त्या शाळेमध्ये आमच्या पहिली ते सातवीचे वर्ग असून एकाहत्तर पट आहे आणि आम्ही तीन शिक्षक कार्यरत आता शाळेमध्ये आहोत. शाळेमध्ये ज्यावेळी आम्ही काम करत असतो, गुणवत्ता विकासाच्या दृष्टीने ज्यावेळी शाळेचं काम सुरू असतं त्यावेळी गावाच्या सहकार्याशिवाय शाळेचा विकास होणं शक्य नाही. आणि हे सुरूपखानवाडीच्या एक आदर्श गावात आम्हाला पाहायला मिळालं की आम्ही फक्त त्यांना सांगतो की आम्हाला हे वस्तू गरजेची आहे, ही गोष्ट आम्हाला पाहिजे, ज्या ज्या भौतिक सुविधांची शाळेला गरज आहे ती ती आम्ही त्या गावा ग्रामस्थांच्या पुढे मांडली आणि गावचे सरपंच, उपसरपंच, बॉडी आणि त्याचबरोबर सगळे आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि इतर सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ आमच्या विनंतीला मान देऊन सगळ्या गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिल्या आणि त्यामुळं आम्ही आज या स्तरावर पोहोचू शकलो.
विद्यार्थ्यांनी नेमकं कोणकोणतं अ, उपक्रम राबवले आहे शाळेत?
सर्वात महत्त्वाचा उपक्रम आमचा आहे जो परसबाग आहे. शाळेची जी परसबाग आहे, आमच्याकडे जागा कमी आहे पण छोट्याशा जागेमध्ये परसबाग आज लाईव्ह परसबाग आपणास पाहायला मिळेल की तिथं टोमॅटो, वांगी, केळी, शेवगा या सगळ्या भाज्या आज तिथं लाईव्ह बघायला मिळतील. आणि दररोजचा जो शालेय पोषण आहार जो असतो त्यामुळे त्यामध्ये आम्ही या सेंद्रिय खतावर पिकवलेल्या भाज्यांचा वापर करतो आणि हे सगळं काम आहे ते आमची मुलं करतात. म्हणजे बाग लावणं, त्याची काळजी घेणं, त्याला पाणी घालणं, ह्या सगळ्या बाबी मुलं करतात आणि याला ग्रामस्थांचं आमच्याकडे सहकार्य असतं. ज्या ज्यावेळी पालक मिटिंग असतं त्यावेळी गावातल्या महिला इथं ज्यावेळी जमतात त्यावेळी स्वतः महिला इथं भांगलण करणे, गवत काढणे, त्या बा बागेची काळजी घेणे, वाफे तयार करणे इत्यादी कामं मुलांच्या बरोबर तेही पालक करतात आणि त्यामुळं आम्हाला कामाला हुरूप वाटतो. आणि त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण ज्या स्पर्धा आहेत त्याच्यात जिल्ह्यात प्रथम क्रमांक रनिंगमध्ये आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा आलेला आहे. तालुक्यात गीत मंच स्पर्धेमध्ये आमचा क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर रस्सीखेचच्या ज्या सांघिक स्पर्धा आहेत त्यामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक आमच्या सुरूपखानवाडी शाळेला मिळालेला आहे. असे अनेक प्रकारे आणि गुणवत्तेच्या बाबतीत इंग्रजीचा उपक्रम जो आहे तो आमच्या शाळेच्या या ज्या पदवीधर शिक्षिका आहेत त्यांच्याकडं इंग्रजी हा विषय त्यांचा स्पेशल आहे आणि अतिशय सुंदर प्रत्येक वर्गामध्ये इंग्रजीचे उपक्रम खूप चांगले राबवलेले आहेत. संवाद, त्याचबरोबर इंग्रजींचं स्पेलिंग बी म्हणजे जास्तीत जास्त शब्दसंग्रह इंग्रजीचा कसा होईल आणि इंग्रजी माध्यमाकडे जो ओढा आहे लोकांचा तो कमी कसा होईल. इंग्रजी लोक इंग्रजीकडे का जात आहेत माध्यमाकडे, तर इंग्रजी आपल्याकडे कमी आहे, पण जिल्हा परिषद शाळेत अतिशय चांगलं इंग्रजी कसं असू शकतं हे आमच्या सुरूपखानवाडीत कधीही पाहिलं तर आपणास बघायला मिळेल. आमच्या शाळेचा परसबागेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक आलेला आहे आणि जिल्ह्याची जी टीम आली होती जिल्ह्याच्या टीमनेही कौतुक केलेलं आहे. अजून त्यांचा रिझल्ट आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही, पण ही परसबाग निर्मितीमध्ये आमच्या ज्या स्वयंपाकी आहेत, ज्या सौ अनिता आवळे, त्यांचं खूप मोठं सहकार्य असतं आणि सतत त्या धडपडत असतात आणि बागेची काळजी घेण्यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.